आज मेथी वांग्याची अशी एक रेसिपी करणार आहोत जिथे एक भाकरी खाता त्याऐवजी दोन भाकऱ्या खाल हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. चवीला अप्रतिम लागणारी अशी रेसिपी भरपूर टिप्ससोबत तुमच्यासोबत शेअर केली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी भरीतसाठी लागणारं मोठं वांग जे असतं ते घेतलंय. तुम्ही याऐवजी हिरवं मोठं वांग असतं ते सुद्धा घेऊ शकता. वांग मोठं असतं ते आतपर्यंत भाजलं जावं यासाठी वांग्याला चिरा देऊन घ्यायचे आहेत. मी वांग गॅसवरच भाजणार आहे, पण तुमच्याकडे जर चूल असेल तर तुम्ही चुलीवर सुद्धा भाजू शकता. चुलीवर भाजलेल्या वांग्याची चव आणखीन छान लागते. दोन थेंब तेल हातावर घेतले, ते वांग्याला लावून घ्यायचे. वांग्याला तेल लावलं की वांग लगेच भाजलं जातं आणि त्याची साल काढणं सुद्धा सोपं होऊन जातं. त्यानंतर पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या खलबत्त्यात ठेचून घ्यायच्या आहेत. जास्त ठेचायचं नाही, अगदी हलक्या हातावरच ठेचून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता मी हलक्या हातावरच लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. एक छोटी जुडी मेथी साफ करून घेतली आहे. मेथीची कोवळी देठं ठेवून घेतली आहेत. मेथी दोन ते तीन वेळा पाण्याने चांगली धुवून घ्यायची आहे. ती धुवून झाली ती एका चाळणीत काढून घ्यायची आहे, म्हणजे त्यातलं सर्व पाणी निथळून जाईल. तुम्ही इथे बघू शकता मेथीमध्ये आता अजिबात पाणी नाही आहे, सर्व पाणी निघून गेलंय. मेथीची भाजी तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चिरून घेऊ शकता किंवा इथे मी दाखवल्यानुसार तोडूनही घेऊ शकता. मेथीची भाजी तोडून घेतली की ती कडू होत नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तोडून किंवा चिरून घेऊ शकता. इथे मी मेथी तुम्हाला चिरून सुद्धा दाखवते. तुम्हाला मेथी बारीक हवी असल्यास तुम्ही ती चिरून घ्या. अशा प्रकारे माझी इथे सर्व मेथी चिरून झाली आहे. आता इथे मी वांग भाजायला घेतले. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची. एक मिनिटभर झाला की गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची, म्हणजे वांग छान आतपर्यंत भाजलं जातं. वांग भाजताना ते गोल फिरवत फिरवत सगळ्या बाजूनी भाजून घ्यायचे. वांग्याचा खालचा भाग जो असतो तो थोडा जाड असतो, त्यामुळे मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे वांग उचलून खालच्या बाजूने सुद्धा ते व्यवस्थित भाजून घ्यायचे. हाताला चटका लागू नये ह्याची सुद्धा काळजी घेत व्यवस्थित वांग सर्व बाजूनी भाजून घ्यायचे. वांग भाजलं हे कसं ओळखायचं, तर वांग भाजायला आलं की त्याला थोड्या सुरकुत्याशा पडतात. वांग भाजल्याच्या आधीची साईज आणि वांग भाजून झाल्यानंतरची साईज तुम्ही बघू शकता. यावरूनच समजतं की वांग छान आतपर्यंत भाजलं गेलंय. वांग भाजून झाले, गॅसची फ्लेम बंद करून घ्यायचे. एका प्लेटमध्ये काढून ते थंड करून घ्यायचे. वांग थंड झालं की त्याची साल काढायला घ्यायची. तेल लावल्यामुळे सहजपणे त्याची साल निघून येते, तुम्ही बघू शकता. जर तेल नाही लावलं तर साल वांग्याला चिटकून बसते आणि ती सहजपणे काढता येत नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.
वांग्याची साल काढून झाली, शेवटीच त्याचा देठाकडचा भाग कापून घ्यायचा आहे. देठ असल्यामुळे वांग भाजण्यास सोपं जातं आणि साल काढणं सुद्धा सोपं होऊन जातं, त्यामुळे शेवटीच वांग्याची देठ काढून घ्यायचे. साल काढून झाले की वांग मॅश करून घ्यायचे. मी फोर्कनी मॅश करून घेते, तुम्ही पावभाजी मॅशरनी सुद्धा मॅश करून घेऊ शकता. यातच तुम्हाला मी आणखी एक रेसिपी सांगते. रोजच्या वापरण्यातला लाल तिखट, मीठ, कच्चा कांदा, कच्चं तेल घालून पोळी किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. चवीला खूपच अप्रतिम लागतं. आणि जर तुम्हाला आणखी त्याची चव वाढवायची असेल तर त्यामध्ये थोडंसं दही मिक्स करून घातलं तरी सुद्धा खूपच अप्रतिम लागतं. कढईमध्ये दोन पळी तेल गरम करून घेतले, त्यामध्ये चार ते पाच लसणीच्या पाकळ्या कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाच एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली, ती घालून घ्यायची. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हिरवी मिरची ठेचून सुद्धा घालू शकता. तुम्हाला स्किप करायची असेल तर तुम्ही स्किप केली तरी चालेल. कांदा सोनेरी रंगावर परतून झालाय, आता त्यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा लाल तिखट घातले, छोटा पाव चमचा गरम मसाला घालून घेतलाय. लो फ्लेमवरती मसाले मिनिटभर फोडणीमध्ये परतून घ्यायचे. एक हिरवी मिरची घातल्यामुळे मसाला अर्धा चमचाच घातलाय. तुम्ही हिरवी मिरचीचा वापर केला नसेल तर तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. मसाले परतून झाले, त्यामध्ये बारीक चिरून घेतलेली मेथी घालून घ्यायची. मेथी गॅसची फ्लेम लो ठेवूनच परतून घ्यायची. मेथी परतताना अजिबात त्यावर झाकण ठेवायचं नाहीये आणि मीठही घालायचं नाहीये. मीठ पुढे कधी घालायचं हे तुम्हाला मी नंतर सांगेनच. तीन ते चार मिनिटातच मेथी शिजलीये. मेथी शिजवताना त्यावरती झाकण ठेवलं नाहीये आणि मीठही घातलं नाहीये, त्यामुळे तुम्ही बघू शकता मेथीमध्ये अजिबात चिकटपणा नाहीये आणि ती कोरडी झालीये. या मेथीच्या भाजीत लसूण ठेचून घातल्यामुळे तिचा सुवास सर्वत्र घरात दरवळतोय. तुम्ही अशीच मेथीची भाजी करत असाल तरी सुद्धा लसूण ठेचूनच घाला. मेथीची भाजी चवीला छान तयार होते. मेथीची भाजी तयार झाली, त्यामध्ये मॅश केलेलं वांग मेथीच्या भाजीत मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मीठ सर्वात शेवटीच घालायचे. सुरुवातीला जर मीठ घातलं तर भाजीला जास्तीचं पाणी सुटतं आणि भाजी चिकट होते. तुम्ही पहिल्यांदा करत असाल तरी सुद्धा तुम्ही माझ्या या छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवला तर तुमची रेसिपी अजिबात चुकणार नाही. भाजीची चव आणखी वाढवण्यासाठी त्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेतले. शेंगदाण्याचा कूट घातल्यावर एक मिनिटभर ते परतून घ्यायचे. झणझणीत मेथी वांग भरीत आपलं तयार झालंय. कोथिंबीर घालून गार्निश करून घ्यायचे. पोळी, भाकरी, भातासोबत खाता येणारं चविष्ट मेथी वांग भरीत तयार झालंय. घरातले सर्व आवडीने खातील आणि नेहमी करायला सांगतील हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.